हाय, हॅलो, नमस्कार. तर मी तुम्हाला सांगितलं का मुलुंडवरून मी आले आणि संध्याकाळी विवेक बोलला आपण बाहेर जाऊया, थोडंफार बाहेर जेवण वगैरे करू, छान एन्जॉय करू. सो आम्ही दोघं निघालो. इथे दोघांची मस्ती चालू होती आणि विवेकने आमची जुपी म्हणजे ज्युपिटर काढली आणि मला आयडिया नव्हती कुठे नेणार आहे. मला वाटलं नेहमीचं आमचं जे हॉटेल आहे अक्षय किंवा देसी ढाबा तिथे घेऊन जाईल. तर त्याने लोकेशन पण लपवून ठेवलं कुठे चाललं आहे.
फोन तर पकड माझा.
मग फायनली आम्ही इथे खांदा कॉलनीमध्ये आलो. कोकण दीप म्हणून त्याने सर्च केलं होतं गुगलला कोणतं बेस्ट आहे रेस्टॉरंट. सो तिथे आम्ही आलो आणि खूप छान हॉटेल होतं आणि तिकडचं जे जेवण होतं, स्टार्टर म्हणा, जेवण एकदम सुंदर होतं, छान होतं, टेस्टी होतं. आणि फायनली आम्ही आमच्या टेबलवर बसलो. विवेक बोलत होता त्यांना की केक वगैरे मिळेल का आम्हाला इथे. तर विवेकला म्हटलं नको केक, कारण का दोन दोन केक खाल्ले होते जसं की मी तुम्हाला सांगितलं, आणि इच्छा अजिबात नव्हती आणि आम्ही दोघंच खाणारे आहोत. सो स्टार्टर वगैरे ऑर्डर केलं, सूप मागवलं आधी व्हेजमध्ये आणि विवेकने नॉनव्हेज. आणि मग इथे चिकन वगैरे काय काय होतं, आता माझ्या नाव लक्षात नाही आहे वगैरे सर्व. आणि इथे विवेक मला रेसिपी सांगत होता असं असं असेल. आणि हे पनीर होतं, पनीर गार्लिक काहीतरी समथिंग होतं. सो आम्ही ते पण छान छान खाल्लं आणि खूप सुंदर होतं, खूप टेस्टी होतं. त्यानंतर आमच्या छान गप्पा चालू झाल्या आणि नंतर फायनली इतकं खाऊन सब्जी रोटी खायची अजिबात इच्छा नव्हती.
तो त्यांना का नाम बोलतो डिस्काउंट ना.
फ्राईड राईस ऑर्डर केला, तो खाल्ला. आणि इथे विवेकला बोलत होती बिल किती झालं मला दाखव दाखव, तर बोलतो तुला काय गरज आहे. सो त्याच्यामुळे त्याने मला काय दाखवलंच नाही आहे.
Thank you, thank you.
आणि नंतर मी छान असं लिंबू सरबत घेतलं, थोडंसं जेवण पण डायजेस्ट होण्यासाठी. आणि नंतर आम्ही निघालो आणि खूप छान तो म्हणजे ती संध्याकाळ माझी सेलिब्रेट केली विवेकनी. आणि हे बघा मी असं तुम्हाला हॉटेल दाखवते आहे वेड्यासारखं. सो आम्ही निघालो आणि निघालो. जे पार्सल होतं थोडंफार ते घेतलं आणि म्हटलं गरिबांना देऊ जे उरलं होतं. तर ते पार्सल घेऊन आम्ही रस्त्याने गरिबांना द्यायचं होतं. इथे विवेकने छान असं पान घेतलं, त्याचं मी काही शूट नाही केलेलं, गोड पान घेतलं. आणि नंतर आम्ही निघालो. माहीत नाही मला खूप असं वाटलं की आज मी ड्राईव्ह करू, कारण का ही जी गाडी आहे मी एकदा पण नाही चालवली, तर ती मला चालवायची होती. तर विवेकला मी हट्ट केला, तर विवेक बोलला ठीक आहे आज तुझा बड्डे आहे तर तुला चालवायची तर चालव. तर म्हटलं ठीक आहे.
तो असं काय आतला रस्ता दाखवत होता.
आणि पाऊसही नुकताच होऊन गेला होता.
तो आतला रस्ता तू तेव्हा कन्फ्युज झाला.
सो मी गाडी हातात घेतली आणि थोडी भीती वाटत होती की नवीन गाडी आहे आणि जमेल का मला.
पुढे
तर खरंच खूप छान प्रकारे जमली मला गाडी.
चल, मी तुला आता घरापर्यंत नेते, गेटवर सोडून दे.
आणि मी स्वतः विवेकला घेऊन गेले अगदी आमच्या सोसायटीपर्यंत.
काढतोय ना?
नाही, उभं उभं.
आणि माझी बायको आणि मी आम्ही घरी चाललो आहोत.
थांब ना. बाळा, असं एकदम फ्रंटला पकडायचा एकदम. हा.
हो हो, मुलं इच्छा बाबाची गाडी चालवत आहे. यो.
आणि इथे विवेकने माझी ड्राईव्ह खूप एन्जॉय केली छान. म्हणजे त्याला फर्स्ट टाईम मी असं ड्राईव्ह केली आणि त्याला थोडंसं 5 एक 10 मिनटं आराम भेटला. फायनली आम्ही घरी पोचलो. तर आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. बाय.